नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चायनीज गाड्यावर किंवा चायनीज रेस्टॉरंटमध्ये जे मोमोज मिळतात ते घरीच कसे बनवायचे. ते अगदी सोपी पद्धत आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचे देखील छान असे मोमो तयार होणार आहे. माझ्या मुलांना खूप आवडतात, त्यामुळे घरी ट्राय केले होते. म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर हे बघा तुम्ही किती छान असे दिसत आहे. अगदी टेस्टी ही मोमोज लागतात आणि घरीच बनवलेले आहे, त्यामुळे हायजेनिक देखील आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते आणि मुलांना खूप आवडतात, त्यामुळे एकदा बनवून बघा. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर या रेसिपी करता सर्वात अगोदर मी एका बाउलमध्ये दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील येथे यूज करू
शकता. आता यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे पीठ छान असं सॉफ्ट तयार होतं आणि आपले मोमोज असे छान तयार होतात. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण तेल या पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चपातीला आपण ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर पाणी अगदी थोडं थोडंच घालायचं आहे, जास्त पाणी एकदाच घालायचं नाही, नाही तर मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आता थोडं थोडं पाणी करून मी पीठ मळून घेत आहे. अगदी छान हे पीठ तयार करायचं आहे, म्हणजे मोमो आपले छान होतात. आता पीठ व्यवस्थित येथे मळून घेत आहे मी. पीठ येथे छान मळून झालेलं आहे. आता आपण हे झाकून पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे तुम्ही पुढे बघू शकता मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या कट करून घेऊ शकता. आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशा बारीक कट करून घेतले. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपण जे आलं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली होती ती यामध्ये घालायची आहे. अगदी हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या प्रोसेस करायच्या आहे, जेणेकरून भाज्या मस्त अशा शिजल्या जातील. आता इथे मी जे चॉप करून घेतलेले होते आलं, लसूण आणि हिरवी मिरची ते आपल्याला या तेलामध्ये घालायचं आणि अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हे मस्त असे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल चायनीज गाड्यावर किंवा मग चायनीज रेस्टॉरंटमध्ये अगदी हाय फ्लेमवरच या प्रोसेस केलेल्या जातात, त्यामुळे अगदी छान ही रेसिपी तयार होते आणि मस्त असे शिजले जातात. आता अगोदर मी गाजर आणि कांदा घालणार आहे, कारण गाजर आणि कांदा थोडासा हार्ड असतो, त्यामुळे त्यामुळे आपण अगोदर हे छान असे परतून घेणार आहोत. अगदी हाय फ्लेमवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. कांदा आणि गाजर थोडंसं सॉफ्ट झालं की मग नंतर आपण बाकीच्या भाज्या यामध्ये घालणार आहोत. ही रेसिपी खायला खूपच स्वादिष्ट लागते आणि एकदा घरी नक्की बनवून बघा. बाहेरचं नेहमी खाण्यापेक्षा घरी बनवलेली टेस्ट खूपच छान लागते आणि हायजेनिक देखील असते. आता कोबी आणि शिमला मिरची यामध्ये मी घालून घेतलेली आहे, ती देखील आपल्या हाय फ्लेमवर छान अशी परतून घ्यायची. आता यामध्ये काळ्या मिऱ्याची पावडर आपल्याला घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत असं परतून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये काही मसाले ॲड केलेले नसतात, परंतु टेस्ट त्याची खूपच छान लागते आणि लहान मुलांना तर भाज्या खाल्ल्या जात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही द्या, मस्त अशा भाज्या आवडीने खातात.
आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. जास्त वेळही आपल्याला हे शिजवायचं नाही, अगदी सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. आता यामध्ये एक चमचा मी सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉस घातल्यामुळे खूपच छान टेस्ट याला येते. यामध्ये आपल्याला कोणतेही मसाले वगैरे घालायचे नाही आणि सॉसेस देखील घालायचे नाही. अगदी सोपी ही पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान टेस्टी असे मोमोज बनतात. आता हे नॉनव्हेज मोमोज मी बनवत आहे, त्यामुळे मी इथे चिकन बॉईल करून घेतलेलं होतं, ते यामध्ये घातलेलं आहे. अगोदर मिक्सरला फिरवून मग बॉईल करून घेतलेलं होतं. आता याऐवजी तुम्ही पनीर देखील यामध्ये घालू शकता. आता हे देखील व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. चिकन आपण अगोदरच शिजवलेलं होतं, त्यामुळे जास्त परतायची देखील गरज नाही. अगदी छान ही आपली मोमोची स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर आपण जे पीठ तयार करून ठेवलेलं होतं ते देखील छान असं मुरलेलं आहे. याला परत आपल्याला असं थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे असे बॉल्स बनवून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे बनवायचे आहे जेणेकरून असे पातळ होतील. पातळ झाले तरच असं ट्रान्सपरंट असं आपला मोमोज तयार होतो. आता एवढ्या दोन वाटी मैद्यामध्ये आपले खूप सारे मोमोज तयार होतात. आपण जर बाहेरून आणायला गेलो तर खूपच महागात पडतात, पण घरी खूप सारे असे बनतात. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय ट्राय करून बघा, खूपच छान हे मोमोज तयार होतात. आता जे छोटा बॉल मी घेतलेला आहे त्याची आपल्याला अशी छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ अशी लाटायची आहे. अगदी छान आपल्या अशा ह्या सर्व लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे पटकन आपली ही रेसिपी तयार होईल. अगदी छान ही मोमोज आपले घरच्या घरीच तयार होणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही त्याला आकार देऊ शकता. काही वेळेस मोदकाच्या आकाराचे देखील मोमोज असतात, त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या मोमोजला आकार द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता. मीही पहिल्यांदाच ट्राय केले होते, परंतु छान असे झाले होते. तर तुम्हालाही जमतील तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे झाले आहेत ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता दुसरा देखील मोमोज मी तुम्हाला बनवून दाखवते. फक्त एक छोटीशी पारी घ्यायची, त्यावर हे जे आपण स्टफिंग बनवले आहे ते एक चमचा घ्यायचा आहे, जास्त घ्यायचं नाही, नाही तर मग फुटतात. आता हे इथे मी स्टफिंग टाकून घेतलेली आहे. साईडची असेल कॉर्नर आपल्याला फोल्ड करायचे आहे आणि असे फोल्ड करत करत फक्त पुढे असं जायचं आहे. अगदी छान असा हा शेप येतो, काही कठीण नाही. एकदा जर ट्राय केलं तर नक्की तुम्हालाही जमेल. तर बनवून बघा आणि कसे झाले ते मला कळवा. याच पद्धतीने आता मी सर्व मोमोज तयार करून घेणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही स्टेप तुम्ही करून घ्या. नाहीच जमलं तर ना मोदकाच्या आकाराचे बनवले तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथे मी स्टीमरची प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण मोमोज तयार केलेले आहे ते सर्व यावर घालून घ्यायचे आहेत. म्हणजे सर्व व्यवस्थित असे ठेवून द्यायचे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर एका प्लेटला तेल लावून घ्यायचे आणि कढईमध्ये वाफवले तरी चालेल. आता मी इथे सर्व मोमोज यावर घालून घेतले. आता आपण यावर बटर लावून घेणार आहोत. बटर जर नसेल तर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. आता सर्व मोमो जे राहिलेले आहेत ते देखील मी यावर ठेवून देणार आहे. अजिबात चिपकत नाही एकमेकाला, अगदी अलगद मस्त असे निघतात.
आता सर्व मी मोमोज येथे ठेवून घेतलेले आहे. त्यावर बटर लावले आहे, स्टीमर ठेवले आहे. स्टीमरमध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जास्तही घालायचं नाही, प्लेटला लागणार नाही इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि यामध्ये ही प्लेट ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. इथे पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. मस्त असे आपले मोमोज तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि ट्रान्सपरंट असे दिसत आहे. यावर कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त गरमागरम असे सर्व करायचे आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अगदी छान हे मोमोज होतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.